नमस्कार. आनंददायी शनिवार अंतर्गत महावाचन चळवळ अभियान या उपक्रमास अनुसरून बालसाहित्य सभा घेण्यात आली. या उपक्रमातून विद्यार्थी वाचन कोपरा, ग्रंथालय यातील पुस्तके आवडीने वाचतात आणि वाचलेल्या पुस्तकाविषयी आपले मत व्यक्त करतात. ही अध्ययन निष्पत्ती साध्य होण्यास हा उपक्रम उपयुक्त आहे. चला तर आपण पाहूयात विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने बालसभा घेतली आहे.
नाव श्रेया सुनील करपे, इयत्ता सातवीत शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्याळ येथे आम्ही बाल साहित्य सभा घेणार आहोत. म्हणून सहभागी विद्यार्थी अनुष्का सचिन कांबळे, श्रावणी गुरुपदप्पा हळगोदे, देवयानी देवीदास चव्हाण, श्रावणी शशिकांत करपे. आम्ही एवढे जण आमच्या आमच्या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहोत. मी तोत्तोचान हे पुस्तक वाचले.
खाली खाली बसून बोला, खाली बसून बोला का
याचे लेखक मी तोत्तोचान हे पुस्तक वाचले. याचे लेखक कोण आहे तुम्हाला माहित आहे का?
हो, मला माहित आहे. तिला ते माईक.
तेत्सुको कुर्यानी कुरोयानागी.
बरोबर. याचे मराठी अनुवाद कोण आहे तुम्हाला माहित आहे का कुणाला? याचे लेख याचे मराठी अनुवादक आहेत चेतना सरदेशमुख गोसावी.
मी वपुर्झा हे पुस्तक वाचले. या पुस्तकाचे लेखक तुम्हाला माहित आहेत का? हो, मला माहित आहे. कोण आहेत सांग बरं? वपू काळे. बरोबर. मी श्यामची आई हे पुस्तक वाचले आहे. या याचे लेखक कोण आहेत कुणाला माहिती आहे का? सांग बरं. साने गुरुजी. बरोबर. मी शिक्षकांसाठी साने गुरुजी हे पुस्तक वाचले आहे. याचे लेखक कुणाला माहित आहेत का? सांग बरं. हेरंब कुलकर्णी. मी अनुभवलेले साने गुरुजी हे पुस्तक वाचे वाचले. या लेखकाचे नाव माहिती आहे का?
मला माहित आहे. याचे लेखक आहेत श्रीकृष्ण केसरी.
बरोबर.
मी तोत्तोचान या पुस्तकाचे थोडीशी माहिती सांगणार आहे. मी मुखपृष्ठावर मुखपृष्ठ सांगणार आहे. मुखपृष्ठ या पुस्तकातील मुखपृष्ठ चंचल खोड हे तोत्तोचानला पहा. ही तोत्तोचान चंचल खोडकर नटखट आहे असं तुम्हाला वाटते का? आणि मला पृष्ठावर या पुस्तकातील सर्व या पुस्तकातील सारांश सांगितलेले आहे. पुस्तक वाचण्यास खूप सुंदर आहे.
मी वपुर्झा हे पुस्तक वाचले. या मुखपृष्ठावर रिकामा पेला दाखविला आहे.
मी शिक्षकांसाठी साने गुरुजी हे पुस्तक वाचले आहे. या, या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर साने गुरुजींचे चित्र दाखवण्यात आले आहे. साने गुरुजींचे चित्र हे शिक्षकांसाठी आदर्श म्हणून दाखवलेले आहे. याच्या मुखपृष्ठावर या पुस्तकाची याच्या मलपृष्ठावर या पुस्तकाची थोडीशी माहिती दिली आहे. मी श्यामची आई हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तकाच्या मुख्य पृष्ठावर ही ही स्त्री दिसते ना, ही श्यामची आई आहे आणि हा जो मुलगा दिसतोय हा श्याम आहे आणि बाकीची जी मुलं आहेत ती तिची सवंगडी आहेत. मी अनुभवलेले साने गुरुजी हे पुस्तक वाचले. या पुस्तकाच्या मुख्य पृष्ठावर पूज्य साने गुरुजींचा फोटो दिल्याने
मी या पुस्तकातील थोडीशी माहिती सांगणार आहे. या तोत्तोचान या पुस्तकातील तोत्तोचान व तिच्या शाळेविषयीच्या आठवणी मला खूप आवडल्या. लहानगी तोत्तोचान खूप चंचल होती. डेस्क सारखा उघडणे, झाडावरच्या चिमण्यांशी गप्पा मारणे, रोडवरून जाणाऱ्या बँडवाल्यांशी बोलणे, या गोष्टीमुळे असल्या गोष्टीमुळे तिला शाळेतून काढून टाकले जाते. पुस्तक पुस्तकात सुरुवातीला तोत्तोचानची आई तिला तोमोई नावाच्या शाळेत टाकण्यासाठी घेऊन जाते. झाडाच्या खांबांचे गेट असलेले व रेल्वेच्या डब्यात शाळा वर्ग भरणारी ही शाळा तोत्तोचानला पाहता क्षणीच खूप आवडली. शाळेचे मुख्याध्यापक तिला बोलायला सांगतात आणि ती त्यांच्या त्यांच्याबरोबर पूर्ण चार तास गप्पा मारते.
काळ फक्त माणसाचा वय वाढितो, काळ फक्त माणसाचा वय वाढितो, आठवणींचा वार्धक्याचा शाप नसतो, आठवणींना वार्धक्याचा शाप नसतो. होय, हे वाक्य हे वाक्य विचार वपू काळे यांच्या वपुर्झा या पुस्तकाचे आहे. कथेतून अनुष्काच्या येथील केलेले तोडची वाक्य, वैचारिक वाक्य, परिच्छेदक परिच्छेदक मांडलेले तत्वज्ञान याचे स्वतंत्रपणे केलेले संकलन आहे. मी या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. शिक्षकांना ऊर्जा देणारे, शिक्षक आणि पालक यांना एक यांना संवेदनशील व प्रेमळ बनविणारे एकमेव औषध. संवेदनशीलता हा स्थायी भाव असणारे गुरुजी सर्व सर्वजण सर्वांना खूप आवडले. पुस्तक पुस्त या पुस्तकात साने गुरुजी साने गुरुजींनी के साने गुरुजींच्या बालपणीच्या कथा सांगितल्या आहेत, पण साने गुरुजींनी शिक्षक म्हणून केलेले काम या पूर्व पुस्तकाचे सर्वश्रेष्ठ सांगितलेले आहे.
मी श्यामची आई हे पुस्तक वाचलेले आहे. आई आईच्या प्रेम थोर प्रेममय शब्द शब्दांचे एक एक गोड असे कथात्मक चित्र म्हणजे श्यामची आई. श्यामची श्यामची आई हे नाव ऐकताच आपल्याला ऊर भरून येते. याचे त्यामागचे कारण म्हणजे श्याम त्याचे त्याचे आईवरती असलेले प्रचंड प्रेम. हे पुस्तक वाचताना माझ्या असे लक्षात आले की श्याम श्यामचे त्याच्या आईवर अपार प्रेम तर होतेच, पण मित्रा मित्रमंडळींसोबत स्नेह सुद्धा अपार होता. श्यामची आई हे पुस्तक श्यामची श्यामची आई हे पुस्तक वाचल्या वाचताना वाचल्यावर आपल्याला असे कळते की आईने आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले पाहिजेत. या संस्कारांमुळे आज साने गुरुजीचं नाव आज आपल्या सम आज आज महान झाले. साने गुरुजी त्यामुळे आज महान झाले आहेत.